सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा।
नमस्कार. अनुग्रह फौंडेशन पुणे आयोजित दिव्यांगासाठी मोफत आरोग्य तपासणी व मार्गदर्शन शिबिर नुकतंच पुण्यात पार पडलं. बालरोग, स्त्रीरोग, मेंदूविकार तज्ज्ञ, नेत्रतज्ज्ञ, दंतरोग चिकित्सक, पालकांसाठी वयात येणाऱ्या मुलांसाठी समुपदेशन, ऑक्युपेशनल थेरपिस्ट, फिजिओथेरपिस्ट, विशेष शिक्षण तज्ज्ञ तसेच कायदेतज्ज्ञ, शासकीय योजना सल्लागार या सर्वांनी ह्या शिबिरात सहभाग घेतला आणि मार्गदर्शन केलं आणि तपासणीही केली. सर्व मार्गदर्शन एकाच छताखाली, ह्याचा लाभ नक्की घ्या अशा प्रकारची टॅगलाईन करून अनुग्रह फौंडेशन पुणे यांनी दिव्यांगांसाठी एक आगळावेगळा आणि आरोग्यासाठी उपयुक्त असा उपक्रम राबवला होता. त्याबद्दल आज आपण अधिक माहिती घेऊया. धन्यवाद.
नमस्कार, मी रुपाली परांजपे. अनुग्रह फौंडेशन ही आमची एक स्वयंसेवी संस्था आहे जी पुण्यामध्ये गेले अकरा वर्षापासून कार्यरत आहे. या सीमा पाटील ज्या संस्थेच्या संचालिका आहेत, त्या आता पुढची माहिती तुम्हाला देतील.
मॅडम, हे कार्यक्रमाचं किती वर्ष आहे?
असा मेडिकल कॅम्प आम्ही पहिल्याच पहिलंच वर्ष आहे आमचं हे. आम्ही रुरल भागांमध्ये काही केलेलं आहे. सासवडच्या म्हणजे पुरंदर जिल्ह्यात आजूबाजूला ज्या खेडेगावांमध्ये मतिमंद मुलं असतात तर त्यांची आरोग्य तपासणी आणि बाकी काही इतर म्हणजे फिजिओथेरपी, ऑक्युपेशनल थेरपी त्यांना जे लागतं किंवा शैक्षणिक मार्गदर्शन त्यांना जे लागतं तर त्याचा कॅम्प केलेला आहे आम्ही. आणि या प्रमाणात या स्तरावर इतके वेगवेगळे सगळे स्पेशलिस्ट आमच्याकडे आले आहेत. असे अठरा डिफरंट स्पेशलिस्ट आज आमच्याकडे आहेत. कार्डिओलॉजिस्ट आहेत, न्यूरोलॉजिस्ट आहेत, सायकोलॉजिस्ट आहेत, मग काउन्सिलर्स आहेत, फिजिओथेरपी, ऑक्युपेशनल थेरपी, पिडियाट्रिशियन आहे, developmental paediatrician, gynaecologist, general physician, dental checkup, ऑप्थॅल्मॉलॉजीमध्ये retina surgery किंवा रेग्युलर ऑप्थल चेकअप, ह्या सगळ्या गोष्टींची तपासणी आज इथे करण्यात आली आहे. साधारणतः आज एकशे दहा दिव्यांग मुलांची इथे तपासणी झाली आहे, या सगळ्या अठरा निरनिराळ्या कॅटेगरीमध्ये. याच्या व्यतिरिक्त वैद्यकीय तपासणीच्या व्यतिरिक्त या मुलांना सरकारी काय स्कीम आहे, जसं डिसेबिलिटी कार्ड काढायचं तर त्याचा अर्ज कसा करायचा, तो इथे अर्ज आज भरून घेण्यात आला आहे. सरकारी जे निरामय इन्शुरन्स विमा आहे ते त्याचा पण अर्ज आपण पालकांकडनं भरून घेतला आहे. नंतर अठरा वर्षाच्या पुढे जे दिव्यांग मुलं असतात त्यांना त्यांच्या पालकांना कायदेशीर त्या मुलांचं पालकत्व घ्यावं लागतं, तर त्याची पण प्रोसेस आज सगळ्यांना समजावून सांगण्यात आली आहे.
आता तुम्ही पूर्ण माहिती दिलीच, पण परत एकदा एक उजळणी म्हणून आपण अ, थोडे प्रश्न घेऊया. पुणे ग्रामीण भागात तुम्ही उपक्रम राबवले, शहरामध्ये प्रथम राबवत आहे, तर अ, ग्रामीण आणि पुणे शहरामध्ये आरोग्याचे प्रश्न वेगवेगळे असतात का?
आरोग्याचे प्रश्न सर्वसाधारण सगळीकडे सारखेच असतात, पण दुसरं मेन म्हणजे नाही का सोयी सुविधा, त्यांना काय मिळालेले आहेत, काय मिळत आहेत, मार्गदर्शन काय मिळत आहे किंवा शहरात काय मिळत आहे. आता आपल्याकडे शहरात ह्या सुविधा असतात, पण दिव्यांग मुलांना प्रत्येक ठिकाणी या वैद्यकीय तपासणीसाठी वेगवेगळ्या दवाखान्यांमध्ये जाणं किंवा गव्हर्नमेंट स्कीम्स काय, कधी कॉर्पोरेशन ऑफिसमध्ये जावं लागतं, तर ही माहिती पण बऱ्याच जणांना नसते. तर ह्या त्यामुळे आम्ही हे सगळं एका छताखाली आज ऑर्गनाईज केलेलं आहे, त्याच्यामुळे पालकांना याचा खूप मोठा आधार आहे.
आज एकूण तपासण्या किती झाल्या आणि त्यांची संख्या कशी होती, स्त्री पुरुष मुलं मुली?
हा, एकशे दहा आज दिव्यांग व मुलं मुली इथे आले. साधारणतः पन्नास हे छोट्या वयोगटातले होते, सोळा सतरा वर्षाच्या खाली, आणि साठ प्रौढ होते अठरा वर्षाच्या पुढे, साधा साधारणतः एक पंचावन्न वर्षापर्यंत.
आता ह्या आपल्या आरोग्य शिबिरात एकूण विभाग किती आहेत आरोग्याविषयी?
हे पूर्ण आमचे अठरा विभाग आहेत.
आणि त्यामध्ये मग डॉक्टर, रुग्ण आणि अ, तुमची स्टाफची संख्या अंदाजे किती आहे? डॉक्टरांची किती संख्या आहे?
आमच्याकडे आता तेवीस डॉक्टर होते आणि आमचा पंच पंचवीस जणांचा सपोर्ट स्टाफ होता आणि बावीस आम्हाला व्हॉलेंटियर मिळाले होते हे सगळं करण्यासाठी.
आणि ह्या उपक्रमामागचा उद्देश आणि हेतू तुम्ही काय सांगाल?
एक उद्देश आणि हेतू दोन्ही हेच म्हणेल की एक दिव्यांग मुलाचे पालक, मी स्वतः एक दिव्यांग मुला मुलीची आई आहे आणि जो आम्हाला म्हणजे ज्या गरजा असतात त्याच्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन एकतर माहिती नसते सगळीच, ती माहिती काढावी आणि मग त्या त्या विभागाला जाऊन भेट द्यावी, तपासणी करून द्यावी, तर हे सगळं पालकांना खूप जास्त त्रासदायक होतं. हे त्याचसाठी की एका छताखाली आणलं, असा शिबिर केला तर बऱ्याच पालकांना फायदा. आणि या शिबिरासाठी आम्हाला गरवारे फुलफ्लेक्स आणि कमिन्स या दोन कंपन्यांनी सहकार्य केलं आहे, त्यांच्याच मदतीने हा शिबिर आज होणार आहे.
आम्ही आता तोच प्रश्न तुम्हाला करणार होतो, तुम्ही बरोबर मनातलं ओळखलं. आता सर्वात शेवटी मॅडम, अ, या पलीकडे भविष्यात तुम्ही कोणकोणते उपक्रम राबवणार आहात आणि तुमच्या संस्थेला संपर्क कसा साधावा?
आजचा हा उपक्रम बघता आम्हाला असं वाटलं की खरंच पालकांना याचा खूप लाभ झालेला आहे. तर आम्ही हा उपक्रम शहरात तरी वेगळी दुसऱ्या प्रभा प्रभागामध्ये राबवू, पण नक्कीच वर्षातून एकदा हा उपक्रम नक्कीच करू. आणि याच्या व्यतिरिक्त म्हणजे रुरल एरियात, पुण्याच्या बाहेर खेडेगावांमध्ये आम्ही हा ग्रामीण भागामध्ये हा उपक्रम पुढे नेणार आहोत.
अ, पत्ता आणि नंबर सांगू शकाल?
हो, त्याआधी मी हे सांगेल की आरोग्यम म्हणून एक संस्था आहे जी मोबाईल त्यांची व्हॅन असते मेडिकल तपासण्यांसाठी, तर त्या संस्थेचाही आम्हाला खूप मोठा हातभार आहे. आज इथले सगळे जे रक्त तपासणी आहे ती त्या संस्थेने आम्हाला मोफत करून दिलेली आहे. आणि आम्हाला जर संपर्क साधायचा असेल तर आमचा आमची वेबसाईट आहे W W W dot A F Pune dot O R G किंवा फोन नंबर आहे eight five five one double eight six one six one.
या होणाऱ्या उपक्रमात म्हणजे आरोग्य तपासणी शिबिरात आणि अन्य ठिकाणी आरोग्य शिबिरात काही संबंधित व्यक्ती आणि संस्थाही मदत करतात. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: Doctor Jai Joshi, doctor Isha Deshmukh, doctor Vaishali Naik, doctor Shripad Pujari, doctor Chinmay Kumbhar, doctor Rajendra Patil, doctor Meeta Nakhare, doctor Aparna Deodhar, Pallavi Inamdar, Anand Kulkarni, doctor Arvind Bhave, doctor Jayesh Patil, doctor Shilpa Patil, तसेच doctor Ranjit Phalke, doctor Pratibha Pandit, doctor Vaishali Bhimpure, doctor Saurabhi Purandare, Deepali Vidhwans, doctor Shivani Pandit, Madhavi Patwardhan, Savita Divekar, Anugrah foundation, Vrushali Gande, Umed Parivar, Navkshitij, Gharkul Parivar, Aniket Sevabhavi Sanstha, Sanskar Pratishthan, Jeevanvardhini निवासी संस्था ह्या अशा अनेक संस्था आणि संबंधित व्यक्ती ह्या कार्याशी जोडलेल्या आहेत. धन्यवाद. याबद्दल अधिक माहिती आपण पुढील भागात नक्कीच घेऊया. तोपर्यंत काळजी घ्या आरोग्याची. Health is wealth.